मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या वतीने उद्या गुरुवार दिनांक 22 मे 2025 रोजी संजीवनी हॉल, नवीन नगरपालिका शेजारी, Badlapur पूर्व येथे सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी सोबत अधिकृत कागदपत्रे घेऊन या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजपचे गटनेते RajendraGhorpade यांनी केले आहे.
आत्ताच 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा रिझल्ट लागला आणि प्रवेशाची सुरुवात झालेली आहे. हेच लक्षात ठेवून सन्माननीय आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीतर्फे उद्या गुरुवार दिनांक 22 मे 2025 रोजी या ठिकाणी स्टेशनच्या बाजूला असलेलं जे संजीवनी मंगल कार्यालय या ठिकाणी शासकीय दाखल्यांचं वाटप हा कार्यक्रम ठेवलेला आहे. एक दिवसीय शासकीय दाखल्यांचं वाटप हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे की विद्यार्थ्यांना ज्या अडीअडचणी येत असतात त्या ठिकाणी क्रिमिनल, नॉन क्रिमिनलचा दाखला, ज्येष्ठ नागरिकांचा दाखला, त्यानंतर जातीचा दाखला किंवा इतर जे दाखले आहेत सर्व शासकीय, आधार कार्ड, आधार कार्डमध्ये काही चेंजेस असतील तर हे सर्व उद्या एका ठिकाणी एकाच टेबलवरती दिले जाणार आहेत. यासाठी खास करून सन्माननीय आमदार किसन कथोरे सकाळी 10 वाजता उपस्थित राहणार आहे. सकाळी 9 वाजल्यापासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे. आपापली कागदपत्र प्रत्येकाने या ठिकाणी घेऊन यावी. जी कागदपत्र आम्ही आपल्याला सोशल मीडियावरून दिलेल्या बॅनरवरती संपूर्ण त्याचा तपशील दिलेला आहे आणि सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हा कार्यक्रम संजीवनी मंगल कार्यालय Badlapur पूर्व येथे सुरू होणार आहे. त्याकरता तहसीलदार, त्यांचे सर्व अधिकारी, संबंधित सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार याची नोंद घ्यावी. Badlapur मधील तमाम जनतेला तसंच विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना मी आवाहन करतो की ज्यांना शासकीय दाखले हवे आहेत, ज्या ज्या आवश्यकतेनुसार त्यांनी उद्या आपल्या कागदपत्रासहित संजीवनी मंगल कार्यालय तिथे सकाळी 9 वाजता यावं ही विनंती.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.